नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, राज्यात सध्या कांद्याच्या दराबाबत वातावरण तापलेलं असताना शेतकरी दरवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. महागलेली खतं, औषधं आणि मजुरी यामुळे शेतकरी एका बाजूनं कोलमडलेला आहे, तर साठवलेला कांदा सडतोय या चिंतेनं शेतकरी हवालदिल झाला आहे. मंदावलेली निर्यात असेल, घटलेली कांद्याची आवक असेल, यंदा कांद्याची लागवडही त्या ठिकाणी कमी आहे, त्यामुळे येणारा काळ हा कांद्यासाठी सकारात्मक असेल. परंतु सध्याच्या परिस्थितीत जर कांद्याला अतिशय कमी दर मिळतोय, ज्यानं शेतकऱ्याचं भांडवल देखील फिटणार नाही. आणि याच प्रसंगी राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी हा आक्रमक झाल्याची माहिती आपल्याला वृत्तपत्राद्वारे प्राप्त झालेली आहे. शेतकरी आंदोलनामुळे नेमकी सरकारला जाग येणार का आणि कांद्याचे बाजारभाव सप्टेंबर महिन्यामध्ये तरी वाढणार का, याविषयी एक नवीन अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शुक्रवारपासून राज्यात राज्यव्यापी फोन आंदोलन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हे आंदोलन सलग सात दिवस सुरू राहणार आहे. प्रत्येक कांदा उत्पादक शेतकरी थेट आमदार, खासदार आणि राज्यातील मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच सरकारमधील संबंधित मंत्री यांना फोन करून जाब विचारणार आहे. या कामी कांदा संघटनेचे राज्यभरातील पदाधिकारी सूक्ष्म नियोजन करतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. बघा, गेल्या पाच ते सहा महिन्यापासून शेतकऱ्यांनी चाळीमध्ये साठवून ठेवलेला उन्हाळी कांदा उत्पादन खर्चापेक्षा खूप कमी दराने बाजारामध्ये विकला जात आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल आठशे ते बाराशे रुपये इतकाच भाव मिळत असून शेतकऱ्यांना कांदा पिकवण्यासाठी उत्पादन खर्च बावीसशे ते पंचवीस रुप पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल एवढा त्या ठिकाणी येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी आता होत आहे. बघा, आता कवडीमोल दराने कांदा विकल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान होते. कांद्याच्या या बिकट स्थितीकडे सरकार दुर्लक्ष होत असल्याचा आरोप दिगोळे यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. केंद्र सरकारनं तातडीने जास्तीत जास्त कांदा परदेशातील निर्यात होण्यासाठी निर्यातीवरती अनुदानासह योग्य त्या उपाययोजना करणं, मागील काही महिन्यामध्ये कमी दरात कांदा विकल्या गेलेल्या शेतकऱ्यांना सरकारनं प्रति क्विंटल पंधराशे रुपयाचं अनुदान द्यावं आणि नाफेड आणि एन सी एफच्या बफर स्टॉकमधील कांदा स्वस्त किमतीत बाजारात आणू नये अशा प्रमुख मागण्यांसह राज्यव्यापी फोन आंदोलन त्या ठिकाणी आता केलं जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता आंदोलनाची परिस्थिती नेमकी कशी असणार आहे, तर थेट शेतकरी लोकप्रतिनिधींना फोन करून कांद्याच्या दरवाढीवर ठोस भूमिका घेण्याची मागणी करणार आहे. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर राबवले जाणार असून हजारो शेतकरी हा त्या ठिकाणी दररोज हजारो फोन करून आपला आवाज लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचवतील. सात दिवसात शेतकऱ्यांकडून सतत लोकप्रतिनिधींना फोन करून त्या ठिकाणी दबाव टाकला जाईल. बघा, आता शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत ज्यामुळे शेतकरी हा त्या ठिकाणी आक्रमक झालेला आहे, तर यातली पहिली जी काय मागणी आहे ती म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारनं तातडीने कांद्याच्या भाववाढीसाठी हस्तक्षेप करावा. यानंतरची दुसरी जी काय मागणी ती म्हणजे कांद्याला उत्पादन खर्चावरती किमान पन्नास टक्के तरी नफा मिळेल इतका त्या ठिकाणी भाव जाहीर करावा. तिसरी आणि महत्त्वाची मागणी जी काय आहे ती म्हणजे निर्यात बंदी, साठेबंदी असेल किंवा ग्राहकांना कमी भावाने कांदा पुरवण्यासाठी बफर स्टॉक विक्री यासारख्या शेतकऱ्यांना तोटा होईल अशा निर्णयांना त्वरित त्या ठिकाणी आळा घालावा. आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचं जे काय पाऊल आहे ते म्हणजे कांदा दरवाढीसाठी शे सरकारनं तातडीने पाऊल उचलून शेतकऱ्यांना हक्काचा भाव मिळवून द्यावा. या सर्व मागण्यासाठी शेतकरी उद्यापासून त्या ठिकाणी आता हे अनोखं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील याच्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी होऊ शकता. बघा शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.